नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट veterinary कॉलेजेसची लिस्ट पाहणार आहोत. ग महाराष्ट्र राज्यामध्ये किती veterinary कॉलेजेस आहेत आणि प्रत्येक कॉलेजमध्ये किती सीट इंटेक कॅपॅसिटी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आपण महाराष्ट्र राज्यातील veterinary कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर देखील पाहणार आहोत आणि फी स्ट्रक्चर पाहिल्यानंतर आपण प्रत्येक कॉलेजचं हॉस्टेलचं फी स्ट्रक्चर काय आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूयात महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट veterinary कॉलेजेस किती आहेत आणि त्यांचं सीट इंटेक कॅपॅसिटी काय आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल पाच गव्हर्नमेंट veterinary कॉलेजेस आहेत. ते कोणकोणते आहेत आपण पाहूयात आणि त्याची सीट इंटेक कॅपॅसिटी देखील पाहूयात. तर बघा, नेम ऑफ कॉलेज या ठिकाणी मेन्शन करण्यात आलं आहे. नागपूर veterinary कॉलेज जे आहे नागपूरमध्ये सिच्युएटेड आहे आणि त्याची इंटेक कॅपॅसिटी ऐंशी आहे. आणि हे जे वीस सीट्स दाखवले आहेत ते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं अप्रुव्हल मिळाल्यानंतरच या सीट्स वाढतील. यावर्षी वीस सीट वाढणार आहेत. बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की likely to increase after the approval of Government of Maharashtra. Government of महाराष्ट्राकडनं approval मिळाल्यानंतर हे सीट्स वाढून येतील. तर टोटल सीट कॅपॅसिटी होईल याची शंभर, हे वीस सीट वाढल्यानंतर. नेक्स्ट कॉलेज आहे बॉम्बे veterinary कॉलेज, जे की मुंबईमध्ये सिच्युएटेड आहे. ह्याची सीट कॅपॅसिटी शंभर आहे. आणि त्यानंतर आहे K N P College of Veterinary Sciences Shirwal, हे सातारा डिस्ट्रिक्टमध्ये सिच्युएटेड कॉलेज आहे. त्याची सीट इंटेक कॅपॅसिटी आहे साठ आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं अप्रुव्हल मिळाल्यानंतर पंधरा सीट्स या ठिकाणी वाढतील. नेक्स्ट कॉलेज आहे College of Veterinary Veterinary and Animal Sciences Parbhani. आता हे जे कॉलेज कॉलेज आहे ते परभणीमध्ये सिच्युएटेड आहे. याच्या टोटल सीट इंटेक कॅपॅसिटी आहे ऐंशी आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं अप्रुव्हल मिळाल्यानंतर वीस सीट्स या ठिकाणी वाढतील. नेक्स्ट कॉलेज आहे College of Veterinary and Animal Sciences Udgir. हे कॉलेज जे आहे लातूरमध्ये सिच्युएटेड आहे आणि याची सीट इंटेक कॅपॅसिटी आहे सिक्स्टी फोर. अप्रुव्हल मिळाल्यानंतर यामध्ये सोळा सीट्स वाढतील. या ठिकाणी तुम्ही टोटल सीट्स जे आहेत पाच गव्हर्नमेंट veterinary कॉलेजेसमध्ये असलेल्या ते पाहू शकता. टोटल सीट्स आहेत three hundred and eighty four आणि सेवन्टी वन जे आहेत ते यावर्षी अप्रुव्हल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं अप्रुव्हल मिळाल्यानंतर सेवन्टी वन सीट्स यामध्ये वाढ होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सीट इंटेक कॅपॅसिटी आहे आणि इथे समोर जे दिलेलं आहे university quota, Veterinary Council of India quota वगैरे वगैरे, हे ह्या जे सीट्सचं बायफर्गेशन कशा प्रकारे वेगवेगळ्या कोटामध्ये करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी समोर मेन्शन केलेलं आहे. तुम्ही ते देखील पाहू शकतात. आणि हे जे आहे ते टोटल इंटेक कॅपॅसिटी आहे. आता आपण पाहूयात या गव्हर्नमेंट veterinary कॉलेजेसमध्ये फी स्ट्रक्चर काय काय आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पर्टिक्युलर्स ऑफ फी या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली आहे, जसं की रजिस्ट्रेशन फी, ट्युशन फी वगैरे वगैरे या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली आहे. या ठिकाणी फीज इन रुपीज आहे आणि हे फर्स्ट इयरची फी इथे मेन्शन केलेली आहे, second year, third year, fourth year आणि इंटर्नशिप म्हणजे एक वर्षाची जी इंटर्नशिप आहे त्याची फी या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली आहे. तर आपण टोटल फी पाहूयात फर्स्ट इयरची काय आहे. तर फर्स्ट इयरची टोटल फी आहे fifty eight thousand six hundred and ten.
आणि मित्रांनो, या ठिकाणी समोर जे आहे ते fifty three thousand two hundred and sixty जी आहे ती सेकंड इयरची फी आहे. नंतर थर्ड इयरची आणि फोर्थ इयरची फी मेन्शन करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी इंटर्नशिपची जी टोटल फी आहे ती देखील मेन्शन करण्यात आलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, फॉर महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेट हे जे आहे ते टोटल आहे, first year, second year, third year आणि फोर्थ इयर आणि इंटर्नशिपचं, फायनल इयरचं इंटर्नशिपचं. आणि बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात first year, second year, third year, fourth year आणि इंटर्नशिप वन इयरची जी आहे ते त्याचं. तर अशा प्रकारचं हे फी स्ट्रक्चर आहे. आता बघा, या ठिकाणी the admission fees for unreserved category is rupees fifty eight thousand six hundred and ten. आता हे जे आहे ते अनरिझर्वड कॅटेगरीसाठीचं फी स्ट्रक्चर मेन्शन करण्यात आलेलं आहे. For reservation category it is rupees twenty three thousand three hundred and sixty. जसं की आपल्याना आपल्या सर्वांना माहीतच असेल की महाराष्ट्र राज्यातील कॅन्डिडेट्सला महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं स्कॉलरशिप येत असते. तर रिझर्व कॅटेगरीसाठी जी फीस आहे ती आहे ती आहे twenty three thousand three hundred and sixty rupees आणि अनरिझर्व कॅटेगरीची जी आहे ती आहे fifty eight thousand six hundred and ten rupees इतकी आहे. आता आपण पाहूयात हॉस्टेलची फीस. हॉस्टेलची फीस किती आहे? तर बघा, या ठिकाणी एन म्हणजे नागपूर आहे, एम म्हणजे मुंबई, एस म्हणजे शिरवळ आहे आणि पी परभणी आहे, यू आहे उदगीर. बघा, या ठिकाणी मेन्शन करण्यात आलं आहे first year, second, third year आणि फोर्थ इयर. तर फर्स्ट इयरसाठीची जी टोटल फी असणार आहे ती आहे ट्वेंटी फाय थाउजंड. आता जी हॉस्टेल कॉशन मनी आहे आणि मेस डिपॉझिट आहे हे दोन्ही जे आहेत रिफंडेबल आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा कॉलेज किंवा हॉस्टेल सोडताल तेव्हा तुम्हाला हे हे जे डिपॉझिट आहे ते रिफंड होत असतं. तर फर्स्ट इयरची जी नागपूरची फी आहे ट्वेंटी फाय थाउजंड आहे. मुंबईसाठी जी आहे, मुंबईसाठीच्या कॉलेजची जी आहे ते आहे twenty nine thousand five hundred, एकोणतीस हजार पाचशे इतकी आहे. आणि शिरवळ, परभणी आणि उदगीरच्या कॉलेजेससाठीची फर्स्ट इयरची जी आहे ती twenty two thousand five hundred, बावीस हजार पाचशे इतकी आहे. सेकंड आणि थर्ड इयरसाठी नागपूर, मुंबई, शिरवळ शिरवळ परभणी आणि उदगीरसाठीची जी फी आहे ती देखील या ठिकाणी मेन्शन करण्यात आहे. सेकंड अँड थर्ड इयरसाठीची सर्वांसाठी सेम आहे. नागपूरसाठी आहे एटीन थाउजंड, मुंबईसाठी आहे बावीस हजार पाचशे आणि शिरवळ, परभणी आणि उदगीरसाठी पंधरा हजार पाचशे इतकी आहे. सेकंड आणि थर्ड इयरची सेम असणार आहे. फोर्थ इयरसाठीची जी आहे नागपूरची आहे स ट्वेंटी सेवन थाउजंड, मुंबईसाठीची आहे thirty three thousand seven hundred and fifty आणि शिरवळ, परभणी आणि उदगीरसाठीची आहे तेवीस हजार दोनशे पन्नास, twenty three thousand two hundred and fifty इतकी आहे. बघा, या ठिकाणी अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहे. The university university reserves the right to increase the fee structure at any time during the degree course by up to ten percent. तर जे युनिव्हर्सिटीकडे राईट्स आहेत की ते जे आहे ते कॉलेजची जी फी आहे किंवा हॉस्टेलची फी आहे ते टेन पर्सेंटपर्यंत इन्क्रीमेंट करू शकतात, असं त्यांच्याकडे राईट्स देण्यात आले आहेत, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे कम्प्लिटली युनिव्हर्सिटीवरती डिपेंड असतं की त्यांनी फी वाढवणार आहेत का नंतर ठेवणार आहेत सेम, याच्यावरती डिपेंड असतं. तर हे होतं कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर आणि हॉस्टेलचं फी स्ट्रक्चर. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.